शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आपली तर गावातच कारखाना आहे आणि गावात कारखाना असल्यामुळं आपल्या दरवर्षा टायर येतात आणि टायराने आपली ऊस तोडणी होती. पण या टायरानं काय होतं आहे, माल कमी कमी जाते, मग त्याच्यामुळं समजा महिना महिना दोन दोन महिने टोळी चालते. मग आपण काय नियोजन करतो, तर आपल्या घरच्या जनावराचं आणि त्यांच्या बी जनावराचं, आपली तर ऊस तोडी सुरू झाली की आपले सगळे जनावर आहेत का असे आपण खिळे केलेले आहेत, असे खिळ्याला ठोकून असे लांबणीचे बांधतो. याला कोणी कोणी सडकी लावून म्हणतंय, कोणी कोणी लांबणीचे म्हणतंय, कोणी कोणी कसं म्हणतंय, त्याचं आपण असं नियोजन करतो. तर मग याने काय होतं आहे बांधवांनो, ह्याचे 2-3 फायदे आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे जनावरं रातचं बी इथंच आणि दिवसा बी इथंच, दिवसाचे 12 तास असतात आणि रात्रीचे बी 12 तास असतात. मग हे काय करतात, आता एवढी जी सडक लावलेली हे दाव आहे का, हे दाव आता कमी जास्त बघा 5 आणि 5 10 फूट धरा. मग ह्या गजाला बांधायला गज आहे का, त्या गजाला 10 फूट असा चौकून हिंडत येत बांधल्या. म्हणजे जुन्या काळामध्ये ते खळे कसे होते आपले मळणी करायचे, मग तशा प्रकारे हे होते. आणि ह्याच्यामध्ये आपण काय वाडी यायचीत नाहीत काय नाहीत, वाडी इथंच असतात बराबर. ते एक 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 सापडून ते वाडं त्याच्या सरकार तोंडात धरून अख्खं वाडं हिंडून हिंडून खातात, त्यांना जशी भूक लागेल तशी. आणि दुसरी गोष्ट, हिंडत असताना कळत न कळत त्यांच्या पायाने हे असं भोगा होते बघा. म्हणजे आता ह्या जनावराचं समजा उदाहरणार्थ समजा 2-2.5 क्विंटल म्हणा, अगर 4 क्विंटल 5 क्विंटलापासून वजन आहे त्यांचं. मग त्यांच्या वजाने हे बघा हे असं भुगा होतं आहे पाचाटाचा. मग आपलं पाचट बारीक, आता पाचट आपल्याला राखायचंच आहे, पाचट बी असं बारीक करण्यास मदत होती. हां, हे झाला एक फायदा. दुसरा फायदा, ह्या बघा इथं शेण पडत आहे. तिसरा फायदा, त्यांचं मूत्र पडत आहे इथं ह्या जाग्यामध्ये. आणि सगळ्यात मोठं हे फायदे जाऊ द्या, सगळ्यात मोठी तुम्हाला गोष्ट सांगतो. आपल्या आकाड्यावर आपण जिथे जनावरं बांधतो का तिथं काय झालेलं आहे माहिती का, आता हे झालेलं आहे भुसकट आहे ना आता सोयाबीनचं कोणाकडे बी, आणि त्या भुसकटाने आपल्याला कळून आलं आहे की भुसकटानं काय होतं आहे बघा, बैलाला गोचडं होते. तर मग ते गोचडं जे आहेत का ते गोचडं इतके बेजार करतात अक्षरशः त्यांना इंजेक्शन द्यावं लागते. आणि इंजेक्शन देऊनची देऊन ते गोचडं तात्पुरते जातात पुन्हा येतात, तात्पुरते जातात पुन्हा येतात. मग काय होईल माहिती आहे का, महिना 2 महिने जनावरं इकडं बाहेर राहिले की तिथले आपल्या तिकडं आखाडा आहे, त्या आखाड्यावरले जे गोचडे आहेत का ते गोचडं काय म्हणते, की आपल्या मालकाने आता कदरून कदरून जनावरं इकले काय की, आणि ते गोचडे तिथं राहणार नाहीत बरं का, 100% ते गोचडे निघून जाणार. आता राहिला प्रश्न अंगावरल्या गोचडाचा हे जनावराच्या. मग हे गोचडं झोपीत म्हणा कसे म्हणा, इथं बगळे येतात बघा. आज का नाही तर थोडं आभाळ आलेलं आहे, आज काय ऊन नाही काय नाही, ऊन पडले का बगळे येतात. मग बगळे आले का चटी ह्यांचे गोचडं खातेत, खात येत नाही तर जे राहिले सायलेत का ते गळून पडते. मग गळून पडले की आपण काय करतो, लगेच जागा बदलितो, तिथली जागा इकडं, इकडली जागा इकडं बदलितो. मग इथं बी पडणार वावरामध्ये, तिकडे बी निघून जाणार आणि सगळी जागा तिकडे स्वच्छ होणार. कुठाली जिथं आपला आखाडा आहे, हे बघा हे आले बघा, हे लगेच नाव घेतलं कीच हजर. मग हे बगळे आहेत का ह्यांचं लक्ष त्यांच्यावरच असते. आणि बगळे एकदा म्हणजे आपलं हे करायले का, हां गोचडं खायले का त्यांना बरं वाटतंय. मग ते कवर बी काय करते तर त्यांच्यापाशीच पडून राहतात. मग ह्यांची चुंच लांब असते, पुटू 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 एक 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 ते गोचड खाऊन घेते तर. आणि मग त्या गोचडाचा बी आपल्या समजा गोचडाचं बी प्रमाण कमी होणार आणि गोचडं जनावरची कमी होणार. आणि संध्याकाळी काय होतं माहिती आहे का, आताच नाही पण पहिल्या काळामध्ये असे बाहेर बांधित जनावरं बाहेर बांधले की आता डिसेंबर महिना, डिसेंबर महिन्यामध्ये खुरकुतं येत असते. तर खुरकुताची लस बी आता डिसेंबर महिन्यामध्ये येते. मग इकडं राहिले का ह्या मातीमध्ये, ही माती आता ही माती ना, ह्या मातीमध्ये अशा खुऱ्या त्यांच्या मातीमध्ये घासत येत, ह्याच्या मातीमध्ये समजा खालीवर होत्यात ना, मग त्यांनी खुरकुतं बी येणार नाही तर म्हणजे त्याच्यामध्ये बी आपला फायदा होणार आहे. आणि मोकळ्या पटांगणाला राहते तिकडं, पाणी पितेत, हे होते आणि जनावरं आपली सांभाळून निघत येत. आणि दुसरी गोष्ट, आता महिना 2 महिने जरी चालायची म्हणलं तर वैरणीमध्ये बी आपला लय मोठा बचाव होणार आहे. तर बांधवांनो सकाळी सकाळी एकदा बघावं लागतं इकडं, म्हणजे राहतं आता समजा राती काय गुतले होते का काय झालते का, आणि जागा बदलावं लागते. तर ही जागा बदलीत असताना मला आठवण झाली, ही माहिती ही व्हिडिओ बी आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना बी फायदा होईल, त्यांच्या बी ज्ञानात भर पडेल, त्यांच्या काही कमेंट आल्या तर माझ्या बी काही ज्ञानात भर पडेल. तर बांधवांना माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर केल्याशिवाय जाऊ नका. भेटू आपण अशीच काहीतरी नवनवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.